कधी काळी शेतकरी सहकारी संघानं संपूर्ण आशिया खंडात नावलौकिक प्राप्त केला होता. या संघाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते मंडळी एकत्र आली आहेत. मात्र त्यातून खासदार संजय मंडलिक आणि आमदार प्रकाश आबिटकर या दोघांना वगळले. 10 जानेवारीला माघारीचा अंतिम दिवस आहे. शेतकरी संघाच्या हितासाठी इतर इच्छुकांनी माघार घेण्याचं आवाहन जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते मंडळींनी शासकीय विश्रामगृहातील बैठकीत केलं. एकेकाळी आशिया खंडात प्रसिद्ध असलेल्या शेतकरी सहकारी संघाची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली आहे. निवडणुकीसाठी 18 ते 22 डिसेंबर दरम्यान इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. संघाची निवडणूक लागल्यास संघावर 70 ते 80 लाख रुपयांचं ओझं पडणार आहे. आधीच आर्थिक अडचणीत असलेला हा संघ पुनर्जीवित व्हावा, संघाला गतवैभव प्राप्त व्हावं या उद्देशानं जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते एकत्र आले आहेत. त्यांनी राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडी स्थापन केली आहे. या आघाडीमध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, आमदार PN Patil, Vinay Kore, Rajendra Patil Yadravkar, Rajesh Patil, Satej Patil, माजी आमदार KP Patil, Chandradeep Narke, Vasantrao Mohite, गोकुळचे संचालक युवराज पाटील, प्राध्यापक जयंत पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष AY Patil, Ajara कारखान्याचे अध्यक्ष वसंतराव धुरे, KDCचे संचालक सुधीर देसाई, माजी आमदार अमल mahadik, भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांच्यासह आमदार ऋतुराज पाटील, जयश्री जाधव, जयंत आसगावकर, राजू आवळे यांचा सहभाग आहे. शेतकरी संघाला गतवैभव मिळवून देण्यासाठी आपण सर्व एकत्र आल्याचं माजी आमदार KP Patil यांनी सांगितलं.
आणि मला आनंद आणि अभिमान वाटतोय की ही सारी मंडळी आपल्यातले गटातटाचे मतभेद बाजूला ठेवून संघाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एकत्र आलेले आहेत. निश्चितपणे Kolhapur जिल्ह्यातली पुरोगामी जनता या पूर्वजांनी लावलेल्या रोपट्याला पुन्हा एकदा ताकद देण्यासाठी आणि या आशिया खंडामध्ये एक नंबरचा संघ म्हणून नावलौकिक घेतलेल्या या संघाला पुनर्जीवित करून नवी ताकद, नवी ऊर्जा देण्यासाठी सगळी मंडळी आम्ही एकत्र आलो आहे.
पक्षीय पातळीवरील मतभेद विसरून संघाच्या हितासाठी एकत्र आल्याचं सांगितलं जातंय. मात्र खासदार संजय मंडलिक आणि आमदार प्रकाश आबिटकर यांना या आघाडीतून वगळण्यात आले. आज शासकीय विश्रामगृहावर काही मोजक्या नेते मंडळींची बैठक झाली. 10 जानेवारीला अर्ज माघारीचा शेवटचा दिवस आहे. निवडणूक टाळून सर्वसंमतीनं पॅनेल केलेल्या राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्यावं किंवा इतर इच्छुकांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घ्यावेत असं आवाहन शेतकरी संघाचे माजी अध्यक्ष युवराज पाटील, अजितसिंह मोहिते यांनी केले. यावेळी प्राध्यापक जयंत पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत, जीवन पाटील, किरण पास्ते, ॲडव्होकेट दत्तात्रय राणे, अमरसिंह माने उपस्थित होते.